अवकाळी पावसामुळे आंबे पडले सर, रात्रीला देखील त्या दिवशी आले पालकमंत्री, त्याच्यानंतर आम्हाला कधी दिसले नाही. मुद्दा असा आहे की सर, लातूर जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा विषय बराचसा झालेला आहे. देशामध्ये महापुरुषांचा या ठिकाणी अवमान होत असताना लातूर जिल्ह्यामध्ये देखील महापुरुष आहेत, त्यांच्या सुरक्षिततेसाठी अवमान होण्यासाठी आपण जिल्ह्यामध्ये काय नियोजन केले आणि काय आदेश दिले, हा एक मुद्दा आहे. दुसरा एक माझा असा आहे सर, 2024ला जे की एक गट विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत सर अजून देखील, त्यांच्या घरावरती हल्ला झाला आणि त्या ठिकाणी अनेक ते व्हिडिओ अक्षरशः म्हणजे ते बरेचसे चर्चेला आले सर, परंतु ते प्रकरण का मिटलं, कसं मिटलं, त्याची चौकशी समिती नेमून त्याच्यावर त्या झालेल्या प्रकारच्या बाबतीमध्ये आपण काय कारवाई करणार का, हे दुसरा प्रश्न आहे. एक लातूर शहरामध्ये एक इंदिरानगर, राजीवनगर, आदरणीय संजयजी बनसोडे साहेबांचा तिथंच म्हणजे जन्म आणि झालेला आहे. त्या ठिकाणी 51 युवक इलिगल असे दारू पिऊन 25 वर्षाचे वय असेल असे 51 युवकांचा मृत्यू झालेला आहे. ते विवेकानंद पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये विषय आहे. लातूर शहरामध्ये ग्रीन बेल्ट आहे सर, की वयोवृद्ध आणि आपले लेकरं आणि त्या ठिकाणी खेळण्यासाठी हरितपट्टी जास्त असेल, त्या ठिकाणी एका एका ग्रीन बेल्टमध्ये 10-10 मंदिर आहेत आणि ते पूर्ण म्हणजे तिथं दुसऱ्या माणसाला जाण्यासाठी मज्जाव आहे आणि भेटतच नाही. म्हणजे ग्रीन बेल्ट लोक जे ज्या सर्वे नंबर मध्ये ज्यासाठी ग्रीन बेल्ट सोडलेले आहेत त्या नागरिकांना इथला खुला श्वास घेण्यासाठी तिथं ते ग्रीन बेल्ट होतात का खुले. दुसरी गोष्ट अशी आहे की महापालिकेचे आयुक्त खूप चांगले आहेत सर, त्याच्या बाबतीत आमचं नाव म्हणणं नाही, पण त्यांच्याविषयी पत्रकार परिषद झाली, जे काय विविध माध्यमातून जे टेंडर आणि जे निघतं ते 500 कोटीचं काहीतरी असं त्यांनी मंजुरी केली, त्याच्यामधून की 10% प्रमाणे त्या ठिकाणी भ्रष्टाचार आणि तिथं घेतलेले असे आयुक्तावरती देखील आरोप झालेले आहेत. याही संदर्भामध्ये आमच्यासारख्या पत्रकारांना संभ्रम निर्माण झाला, त्याची चौकशी व्हावी अशी आमची विनंती आहे सर. एवढंच आम्हाला म्हणायचं आहे सर. ह्या संदर्भामध्ये एक 2-4 विषय आहेत, या संदर्भामध्ये आपण निर्णय घ्यावा असं आमचं म्हणणं आहे. आणि काय असेल तर आपण सांगावं सर.
साहेब, आपण आता मेन म्हणजे पोलिसांचं किंवा गुन्हेगारीबद्दल एक तर SP साहेब आहेत, आपण एकतर आता जुनं जे काही CCTVचं हे होतं ते आपण नवीन करतोय पूर्ण शहराचं, कारण बऱ्यापैकी जे काही गुन्हेगारी जिल्ह्यातली आहे, SP साहेबांचं पण म्हणणं आहे की थोडी शहरामध्ये त्याचं प्रमाण जास्त आहे, मग ती त्याला आळा बसण्यासाठी आपण पूर्ण शहराचं नवीन CCTVचं हे करतोय, त्याचं सेंट्रलाइज्ड एक कंट्रोल रूम असेल, मग ते महानगरपालिका पूर्वी चालवत होती, SP साहेबांचं म्हणणं आहे आमच्याकडं दिलं पोलिसांकडं तरी आम्ही चालवू ते, पण ते नुसतं उभा करायचं नाही तर त्याचं AMC कायम राहिलं पाहिजे. मागची यंत्रणा पण थोडंफार AMC त्याच्या मेंटेनन्स हे बंद झाल्यामुळे ती यंत्रणा कोलॅप्स झाली थोडक्यात आणि आता ती काय उपयोगाची नाही, नवीन करायला लागणार, तर तो एक विषय आपण हे केलाय. बाकी गुटखा, दारू, मटका वगैरे ह्या गोष्टींचं जे आहे त्याच्यावर म्हणजे स्वतः मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यामुळं त्यांच्या कडक सूचना आहेत किंवा असली कुठलीही चुकीचे प्रकार चालले नाही पाहिजेत आणि SP साहेबांनी पण त्याच्यात लक्ष घालावं. दारूचा पण इलिगल जे आहे त्याच्यात पण त्यांनी जी असेल ती कार्यवाही कुठल्या कुणाचंही हे न करता त्यांनी केली पाहिजे आणि 100% ते करतील. राहिला विषय आपण जे याचं म्हटला ते मंदिरांचं काय, आता थोडी त्याची माहिती मला घ्यायला लागेल किंवा विषय काय आहे, कारण आता आज माझ्याकडे ही माहिती नाही, कारण आता ही माझी 26 जानेवारीला मी आलो, 25-26 जानेवारीला, आणि आज आता DPDC साठी आलोय. तर बाकीचे जे काही विषय आहेत, परत जे BDOच्या घरावरच्या हल्ल्याचा आपण बोलला, तर 100% या विषयाची मी थोडी माहिती घेईन, कारण आज माझ्यापर्यंत या सगळ्या प्रकरणांची माहिती आलेली नाही किंवा मी पण घेतलेली नाही किंवा मला विषय पण माहीत नव्हते. आज आपण बोलला पण मला हे विषय कळाले, त्यामुळे नक्की याची माहिती घेईन आणि योग्य न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका नक्की राहील.
छोटीशी सूचना आहे सर.
हो, बोला.
की आपण एवढं म्हणजे असं एक सामान्य नागरिक लातूर जिल्ह्यातून आपल्याला भेटण्यासाठी आपल्याकडे खूप म्हणजे लोकांची खूप अपेक्षा आहे सर, त्यांना आपण जे ना लोकांना भेटण्यासाठी जे काही शासकीय जे पत्रक निघते त्याच्यामध्ये भेटण्यासाठी जर आपण जर वेळ जर दिली तर अनेक लोक तुम्हाला येतील, कारण का तुमच्याकडून न्याय भेटण्याची अपेक्षा आहे.
नाही, नक्की सर. थोडं फक्त माझी विनंती एकच आहे पत्रकारांना की थोडं काय म्हणायचं, जरा सेट होस तोपर्यंत जरा वेळ द्या. एकदम आलो एक आता ही तशी माझी दुसरीच वेळ आहे. 25-26 जानेवारीला आलो, परत गेलो, आता आज आलोय, आज मुक्काम आहे माझा, उद्या दुपारी मी परत जाईन. पण एक थोडं जरा नियोजन इथलं, परत इथं थोडं म्हणजे मला कोणतरी अधिकारी इथं माझं जे काही म्हणजे इथलं DPDC इथले विषय आणि माझ्या मंत्रालयातल्या ऑफिसचे हे करणारा एक कोणतरी अधिकारी मला इथं नेमायला लागेल. म्हणजे मग इथं जे काही समजा आता मी येऊन गेलो, मी येऊन गेल्यानंतर कुणाचे काही निवेदन असतील, कामं असतील, तर त्या अधिकाऱ्यांना घेऊन ते माझ्या मंत्रालयातल्या ऑफिसपर्यंत पोहोचवणं ते जे आहे त्या थोडी सिस्टम मला बसवायला लागणार आहे, मला माहीत आहे, पण थोडं मला वेळ लागेल, पण ती सिस्टम आपण बसवू आणि म्हणजे कधी येणार, कधी भेटणार नागरिकांना वगैरे हे सगळं जे आहे ते आपण म्हणताय तसं आपण करूया. म्हणजे त्यात काय कुठं कुठल्या गोष्टीला काही म्हणजे बगल देण्याचा विषय नाही, तर 100% आपण करू, पण थोडं एक 2-3 जरा हे झाल्यावर ते सेट करून आपल्याला करता येईल.
सर, दुसरा एक प्रश्न.